Manoj Jarange Patil Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आज सराटे आंतरवाली या ठिकाणाहून सकाळपासूनच Manoj Jarange Patil यांची मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी तयारी सुरू होती. या आंदोलनासाठी लाखोच्या संख्येने मराठा बांधव Manoj Jarange Patil यांच्या सोबत आहे. Manoj Jarange Patil यांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालेला आहे. जवळपास पन्नास ते साठ किलोमीटर पर्यंत Manoj Jarange Patil यांच्या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. काल मुंबई उच्च न्यायालयाने मुंबईच्या आझाद मैदानावरती आंदोलनासाठी परवानगी नाकारली होती असं सांगण्यात येत होतं. मात्र आज पुन्हा एकदा Manoj Jarange Patil यांना एक दिवसासाठी आंदोलन करण्याची परवानगी मिळालेली आहे. Manoj Jarange Patil मराठा बांधवांच्या सोबत मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. जोरदार तयारी आंदोलनाची सुरू आहे. प्रत्येक मराठा बांधव या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे. प्रत्येक घरातला मराठा बांधव या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे. सोबत खाण्याची व्यवस्था असेल, पाणी असेल, ही सगळी सुविधा मराठा बांधवांनी सोबत घेतलेली आहे. आता मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत, सगळे सोयरे हा अध्यादेश लागू करण्यात यावा, त्याचबरोबर त्याचबरोबर हैदराबाद संस्थान असेल, त्यानंतर सातारा संस्थान असेल आणि बॉम्बे गॅझेट असेल, हे लागू करण्यासाठी Manoj Jarange Patil यांच्या मागण्या आहेत. त्याचबरोबर मराठा आरक्षण आंदोलनाच्या चळवळी चळवळीमध्ये ज्या ज्या मराठा बांधवांच्या त्या ठिकाणी बलिदान देण्यात आलेलं होतं, ज्या ज्या मराठा बांधवांचा त्या ठिकाणी जीव गेलेला होता, त्यांच्या कुटुंबियांना सरकारी नोकरीमध्ये घेण्याची मागणी Manoj Jarange Patil यांनी केलेली आहे.
कदम काहीच मिळालं नाही.
त्याचबरोबर त्याचबरोबर ज्या ज्या मराठा बांधवांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत त्या मराठा बांधवांना त्या ठिकाणी त्या गुन्ह्यातून बाहेर काढण्यात यावं, गुन्हे माघारी घेण्यात यावेत, अशा Manoj Jarange Patil यांच्या मागण्या आहेत आणि त्या मागण्या घेऊन Manoj Jarange Patil मुंबईच्या दिशेने आज निघालेले आहेत. मुंबईमध्ये गेल्यानंतर कशा पद्धतीने आंदोलन होणार आहे, Manoj Jarange Patil जे काही शासनाचे नियम आहेत, न्यायव्यवस्थेचे जे काही नियम आहेत ते पालन करून आंदोलन करणार आहेत असं सांगितलेलं आहे. मुंबईच्या दिशेने Manoj Jarange Patil आज निघालेले आहेत. मागच्या वेळेस मुंबईमध्ये Manoj Jarange Patil यांचं आंदोलन ज्यावेळेस सुरू झालं होतं त्यावेळेस Manoj Jarange Patil यांना सगळे सोयरे अध्यादेश काढू असं सांगून त्या ठिकाणी Manoj Jarange Patil यांच्या अंगावरती गुलाल उधळलेला होता आणि Manoj Jarange Patil यांना परत पाठवलेलं होतं. मात्र त्या गुलालाचा अवमान झाला होता. Manoj Jarange Patil सगळे सोयरे हा अध्यादेश अंमलात आणावा या मागणीसाठी ठाम आहेत.
Manoj Jarange Patil यांनी ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यासाठी Manoj Jarange Patil आज पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. लाखो कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. अनेक मराठा बांधवांना Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनामुळे कुणबी प्रमाणपत्र देखील मिळालेले आहेत. Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाला बऱ्यापैकी यश आलेलं आहे आणि पुन्हा एकदा Manoj Jarange Patil हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. Manoj Jarange Patil ज्या ज्यावेळी Maharashtra तल्या मराठा बांधवांना आवाज देतात त्या त्यावेळी मराठा समाज त्यांच्या पाठीशी पूर्णपणे ताकदीने उभा राहतो. Manoj Jarange Patil यांनी मराठा बांधवांची जी काही त्या ठिकाणची विश्वासार्हता आहे ती देखील टिकून ठेवलेली आहे. त्यामुळं वेळोवेळी Manoj Jarange Patil यांच्या आवाजाला मान देत मराठा समाज लाखोच्या संख्येने त्यांच्या पाठीशी उभा राहत आहे. आता मुंबईमध्ये उद्या आंदोलन होणार आहे एकोणतीस ऑगस्ट रोजी, ते कशा पद्धतीने होणार आहे ते देखील पाहणं गरजेचं आहे. सरकार नेमकं काय तडजोड करणार आहे, काय निर्णय घेणार आहे याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र आज लाखोच्या संख्येने मुंबईच्या दिशेने मराठा बांधव निघालेला आहे. रस्त्याने देखील अनेक ठिकाणी Manoj Jarange Patil यांचा सत्कार केला जातोय. लाखोच्या संख्येने लोक त्या ठिकाणी Manoj Jarange Patil यांचं स्वागत करण्यासाठी, मराठा बांधवांना वाट लावण्यासाठी थांबलेला आहे. मुंबईमध्ये गेल्यानंतर मुंबईमध्ये आता कशी परिस्थिती आंदोलनामुळे निर्माण होणार आहे हे सांगणं कठीण आहे, कारण मोठ्या संख्येने मराठा बांधव मुंबईच्या दिशेने जात आहे. लाखोच्या संख्येने वाहनं जवळपास पन्नास ते साठ किलोमीटर पर्यंत आताच रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. जसं जसं हा आंदोलनाचा मोर्चा आणि Manoj Jarange Patil पुढे जातील तसं तसं या आंदोलनामध्ये सहभागी होणाऱ्या वाहनांची आणि नागरिकांची, मराठा बांधवांची संख्या मोठी असेल. त्यामुळं हे आंदोलन खूप मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र होत आहे हे या आपल्याला आंदोलनाच्या माध्यमातून दिसत आहे, गर्दीच्या माध्यमातून दिसत आहे. धन्यवाद.